हॅलो, आज आपण बनवतो आहे apple puree. सिक्स मंथ बेबीसाठी खूप मस्त रेसिपी आहे. चला तर मग सुरू करूया. एक ॲपल घ्यायचं आहे आणि या ॲपलची आता वरतून साल काढायची आहे, कारण साल सालीसकट टाकायचं नसतं, कारण आजकाल वॅक्स लावलेलं असतं ॲपलला. लहान बाळासाठी काय मोठ्यांनाच पण हे खा खायसाठी चांगलं नाही आहे. त्यामुळे जर कोणीही ॲपल खात असेल तर साल काढूनच खावी. तर मी याची साल काढून घेते आहे पूर्ण. आता साल काढून घेतली आहे. आता मी ॲपल कटरनी याचे स्लाइस करत आहे. तुमच्याकडे ॲपल कटर नसेल तर तुम्ही सुरीने कापलं तरी चालेल. माझ्याकडे ॲपल कटर आहे त्यामुळे मी ॲपल कटर यूज करते. अशा प्रकारे स्लाइस कट करून घेते आणि त्याच्यामध्ये जर बिया वगैरे आल्या असतील तर माझ्या ह्याच्यामध्ये आल्या, सो मी सुरीने हे काढून घेते. साईडला काढून घेतलेत आणि फ्रेश स्लाइस आपले रेडी आहेत. आता एक वाटी घ्यायची आहे. वाटीमध्ये याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहे. सिक्स मंथ बाळाला सर्वात आधी जर तुम्ही apple puree देत असाल तर अख्खं ॲपल देऊ नका, त्यासाठी हाफ ॲपल पुरेसा आहे. तर मी याच्यातील अर्ध जे ॲपल आहे ते मी कट करून घेतलं आहे, अर्धच राहू दिलं आहे, तुम्ही खाऊ शकता अर्धं राहिलेलं. आता मी कढई घेते, कढईमध्ये पाणी टाकते आहे आणि आपण हे ना वाफवून घेणार आहोत आता, म्हणजे ते मऊसर होईल. आता वाटी मी त्या कढईमध्ये ठेवून त्याच्यावरती एक काचेचं भांडं मी ठेवते आहे. तुमच्याकडे साधं असेल तर साधं ठेवलं तर चालते, स्टीमर असेल तर स्टीमरमध्ये सुद्धा केलं चालेल. गॅस ऑन करायचा आणि फक्त चार ते पाच मिनटं हे होऊ द्यायचं आहे छान मीडियम गॅसवरती. नंतर एकदम मऊ असं एकदम कट होईल असं स्लाईस हे तयार होतात आणि एका प्लेटमध्ये काढून हे मी मॅशरच्या साहाय्याने आता मॅश करून घेते आहे. छान मॅश करून घ्यायचं आहे, एकदम हे बारीक व्हायला हवं, जाडसुद्धा थोडंसंही राहायला नको आहे. एकदम छान मॅश करून घ्यायचं आहे आपल्याला. मी हे छान मॅश करून घेते आता. तुम्ही बघू शकता एकदम बारीक मॅश झालेला आहे. तुम्हाला जरी वाटत असेल की याच्यामध्ये थोड्याशा गुथड्या वगैरे राहिल्या असतील तर तुम्ही एखाद्या चाडीची जा जाडीची चाळणी असते त्यामधनं गाळून घेतलं तरी चालेल. पण आता हे माझं खूप मऊसूद झालं त्याच्यामुळे मला गाळून घ्यायची काही आवश्यकता वाटत नाही आहे. सो मी डायरेक्टली हे माझ्या बाळाला फिट करणार आहे. सो आता मी हे काढून घेतलं बाउलमध्ये. हे मी चांदीची वाटी आणि चमचा त्याच्यासाठी वापरते आहे. सो हे तयार आहे आपलं apple puree. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. ही रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, माझ्या your recipe चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन रेसिपीज मिळतील आणि हा व्हिडिओ शेअर.